GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कोणते ते सरकारी कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत आणि कोणता तो त्यांना लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी सामान्य प्रशासन विभागानं महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित केलेले आहेत. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्यातील दिव्यांग अधिकारी आणि कर्मचारी यांना निवडणुकीच्या कामकाजातून वगळण्याबाबतले हे महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेले आहेत. हे आदेश प्रति विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, सर्व निवडणूक निर्णय अधिकारी सर्व आणि जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत निर्गमित झालेले आहे. त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे, भारत निवडणूक आयोगानं दिनांक 7/6/2023 रोजीच्या पत्रान्वये निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त करावयाचे व वगळण्यात येणाऱ्या कर्मचारी वृंदाबाबत निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना संदर्भाधीन पत्रान्वये यापूर्वी आपणास पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आलेल्या आहेत. आणि या अनुषंगानं लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं माननीय भारत निवडणूक आयोगानं दिनांक 7/6/2023 रोजी मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या आहेत. आणि या अनुषंगानं जे दिव्यांग अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना इलेक्शन कामकाजातून वगळण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत. दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना निवडणूक कामकाजाकरिता नियुक्त करताना माननीय भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 7/6/2023च्या रोजीच्या पत्रातील मार्गदर्शक सूचनांचं तंतोतंत पालन करण्याच्या अनुषंगानं सर्व संबंधितांना अवगत करण्यात यावं अशी विनंती करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील जे दिव्यांग कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना लोकसभा निवडणूक 2024च्या निवडणूक ड्युटीच्या कामातून वगळण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी ही बाब आनंदाची आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण आदेश. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.